शिर्डी मतदारसंघात कोपरगाव तालुक्यातील 14 गावांमध्ये खासदार निधी अंतर्गत विकास कामांचे भूमिपूजन खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन पंचवार्षिक पासून भाजपा शिवसेना युतीचे असलेले लोकप्रिय खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून स्थानिक विकास निधी 2023-24 अंतर्गत कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये विकास कामांच्या फलकाचे अनावरण व भूमिपूजन सोहळा 5 मार्च 2024 रोजी संपन्न झाला. कोपरगाव पूर्व भागातील धोत्रा येथील स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच गावातील ग्रामदैवत वीरभद्र मंदिरासाठी सभामंडपाचे मागणीचे पत्र गावातील तरुण मंडळाच्या वतीने खासदार लोखंडे यांना देण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी धोत्रे गावचे लोकनियुक्त सरपंच प्रदीप चव्हाण यांच्या हस्ते खासदार सदाशिव लोखंडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विजय जामदार यांच्या हस्ते शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन आवताडे यांचा सत्कार करण्यात आला. चेअरमन किरण चव्हाण यांच्या हस्ते सरपंच संजय गुरसळ यांचा सत्कार करण्यात आला. उपजिल्हाप्रमुख देवभाऊ लोखंडे, उपसरपंच भगवान नाना चव्हाण, संजीवनी बँकेचे संचालक सुरेशराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब गागरे, विजूकाका जामदार, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जामदार, विजूपंत चव्हाण, मनोज चव्हाण, माजी सरपंच किरणराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव आगवण, तुकाराम पाटील शिंदे, भाजपा ओबीसी मोर्चा उत्तरनगर जिल्हा उपाध्यक्ष सागर करडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे रोहिदास जानराव, संजय जानराव, आनंद जानराव, नामदेव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य शकील शेख आदी उपस्थित होते.
तर मी प्रदीप चव्हाण, सरपंच धोत्रेगाव. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी निव्वळ वित्त आयोग किंवा याच्यावर विसंबून न राहता वेगवेगळ्या मार्गाने गावात निधी आला तरच आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. त्यासाठी एक छोटासा प्रयत्न आम्ही 4 महिन्यापूर्वी केला होता. आपले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री सदाशिव लोखंडे साहेब यांच्याकडे आम्ही 4 महिन्यापूर्वी त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यावेळेस त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती की आम्हाला गावासाठी एकच स्मशानभूमी सार्वजनिक, त्या स्मशानभूमीसाठी सुशोभीकरणासाठी काही निधी देता आलं तर बघा बा. एक दोन रस्त्याची मागणी केली होती, बागतारा रोड, लाख रस्ता आणि वारी रस्ता, एक एक किलोमीटर डांबरीकरण झालं तर खूप बरं होईल. आणि त्यानंतर आमचं एक ग्रामदैवत आहे, जिथं दरवर्षी यात्रा भरली जाते भव्य दिव्य. त्या यात्रेनिमित्तानं पूर्ण गावातले खूप मोठे पाहुणे रावळे वगैरे येतात. त्याच्यामुळे त्या यात्रेसाठी वीरभद्र मंदिरासमोर सभा मंडपाची फार आवश्यकता होती, अशी त्यांच्याकडे मागणी केली होती. त्यावेळेस त्यांनी आमच्या बऱ्याचशा मागण्या मान्य केल्या. तर तातडीने आमची स्मशानभूमी सुशोभीकरणाची मागणी त्यांनी 5 लाख रुपये त्यांच्या स्थानिक निधीतून निधी देऊन मंजूर केली व आज प्रत्यक्ष स्वतः खासदार साहेबांनी इथं येऊन प्रत्यक्ष कामाचे भूमिपूजन केले आणि प्रत्यक्ष काम आज सुरू केले. त्याबद्दल खासदार साहेबांचे धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं, वीरभद्र मंदिरासाठी जे सभा मंडपाची मागणी केली होती, आज परत एकदा आम्ही त्यांना ते निवेदन दिलं आणि लवकरच ते सभा मंडप मंजूर करून मी स्वतः धोत्रे गावामध्ये परत भूमिपूजनासाठी येईल असं त्यांनी समस्त ग्रामस्थांना शब्द दिला. त्याबद्दल धोत्रे ग्रामपंचायत तसेच धोत्रे ग्रामस्थांतर्फे खासदार साहेबांचे मी परत एकदा त्यांचे आभार मानतो आणि नेहमीच आपल्या गावामध्ये कसा जास्तीत जास्त निधी येईल असा प्रयत्न माझा चालू राहील. धन्यवाद.